मृत्यू म्हटलं की अनेकांना घाम फुटतो, अंगावर काटा उभा राहतो. लोकांना मृत्यूबद्दल खूप भीती वाटते. पण भगवान श्रीकृष्णानं भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे जो या पृथ्वीवर जन्म घेईल त्याला मृत्यूही अटळ आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, मृत्यूच्या वेळी व्यक्तीला खूप वेदना होतात. मृत्यूच्या वेळी अनेक लोकांचा आवाज बंद होतो आणि माणूस रडायला लागतो. गीता, गरुड पुराण यासारख्या आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये मृत्यूबद्दल अनेक गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. व्यक्तीला शेवटच्या क्षणी असं काय दिसतं, गरुड पुराणातून सत्य जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi News चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. एका वृत्तवाहिनीनं घेतलेल्या मुलाखतीनुसार ज्योतिषी पंकज पाठक यांनी सांगितलं की जीवन आणि मृत्यू एकमेकांना पूरक आहेत. गीतेतही श्रीकृष्णानं सांगितलं आहे की जो जन्म घेतो त्याचा अंत होणारच. मृत्यू अत्यंत क्लेशदायक मानला जातो, म्हणूनच लोक मृत्यूला घाबरतात. तर धार्मिक ग्रंथांमध्ये मृत्यू ही एक सामान्य प्रक्रिया असल्याचं वर्णन केलेलं आहे. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे मृत्यू ही शरीर बदलण्याची प्रक्रिया आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचं शरीर वृद्ध होतं तेव्हा आत्मा मृत्यूद्वार त्याचे शरीर बदलतो. मृत्यूच्या वेळी एखाद्या व्यक्तीला कसे वाटते, व्यक्ती का रडते आणि त्याचा आवाज का थांबतो हे देखील जाणून घेऊयात. गरुड पुराणानुसार पापी व्यक्तीचा श्वास शरीराच्या खालच्या मार्गाने बाहेर पडतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा शेवटचा क्षण जवळ येतो तेव्हा यमराजाचे दोन दूत त्याच्याकडे येतात. गरुड पुराणात असं सांगितलं आहे की यमदूत दिसायला खूप भीतीदायक असतात आणि डोळे मोठे असतात. यमराजाच्या अशा दूतांना पाहून पापी प्राणी घाबरतात आणि लघवी करू लागतात. मृत्यूच्या वेळी यमराजाचे दूत त्या व्यक्तीकडे येतात आणि त्याचा जीव घेतात. त्यावेळी त्या व्यक्तीला 100 विंचूंच्या नांगी एवढे वेदना जाणवते. यासोबतच त्या व्यक्तीचे तोंड आतून कोरडे पडू लागते आणि लाळ गळू लागते. गरुड पुराणानुसार माणसाच्या मृत्यूच्या वेळी अंगठ्याच्या आकाराचा प्राणी ओरडत शरीरातून बाहेर पडतो, ज्याला यमराजाचे दूत पकडतात. यमराजाचे दूत त्या आत्म्याला पकडून यमलोकाच्या प्रवासाला घेऊन जातात. दूत त्याला बांधून सोबत घेऊन जातात. मृत्यूनंतर नरकाच्या प्रवासाला जाताना माणूस थकतो तेव्हा यमराजाचे दूत त्याला घाबरवतात आणि त्या पापी प्राण्याला नरकातील दुःख सांगतात. यावेळी व्यक्ती आपल्या सर्व पापांची आठवण करून चालतो, ज्याचा विचार करून त्याचं हृदय थरथर कापायला लागतं. गरुड पुराणानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्या व्यक्तीमध्ये दिव्य दृष्टी निर्माण होते. त्यावेळी त्या व्यक्तीला जग व्यापक दिसू लागतं आणि त्याला त्याच्या संपूर्ण आयुष्यातील घटना आठवतात. क्षणात एखाद्याचं संपूर्ण आयुष्य डोळ्यासमोर येतं. यानंतर तो त्याच्या नवीन आयुष्याचा प्रवास सुरू करतो. ही सगळी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. यातून बिंदास्त मराठी कोणताही दावा करत नाही.